महानगरपालिकेचा सफाई कर्मचार्‍यांवर अन्याय, सफाई कर्मचार्‍यांना सुरक्षा कवच देण्याची आरपीआयची मागणी. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका स्थापन होऊन आज तागायत 25 वर्ष पूर्ण झाली असून देखील सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका हे आपल्या स्वतःच्या बदली सफाई कर्मचारी यांच्याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आरपीआयचे मराठा आघाडी जिल्हा अध्यक्ष संतोष जाधव यांनी केला आहे.
जे सफाई कर्मचारी रस्त्यावरची जे काही साफसफाई करून जागोजागी ढीग भरून ठेवतात ते भरण्यासाठी त्यांच्या हातात हँडग्लोव्ज नाहीत. त्यामुळे त्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये जे काही फुटलेल्या काचा असतात, किडे विंचू असतात, त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो. तर मिरज रेल्वे स्टेशन रोडवर 2 दिवसापूर्वी एक महिला कर्मचारी यांना दुखापत झाली आहे. हातात काच घुसली होती, तरी देखील महापालिका प्रशासनाचे अधिकारी यांना यांची काहीच काळजी नाही. वारंवार आरपीआयकडून सफाई कर्मचाऱ्यांना सुरक्षा कवच, हँडग्लोव्ज, मास्क या गोष्टींची वेळोवेळी निवेदनाद्वारे मागणी करून देखील अधिकारी झोपेचं सोंग घेऊन बसले आहेत. अधिकारी काय फक्त खुर्चीवर बसून निवांत असतात, सफाई कर्मचाऱ्यांचे काय का होईना अशी गत सध्या अधिकाऱ्यांकडून दिसून येत आहे. जर 2 दिवसामध्ये सफाई कर्मचाऱ्यांना सुरक्षा कवच देण्याची मागणी पूर्ण केली नाही तर सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेला टाळे ठोकण्याचा इशारा आरपीआयचे मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष जाधव यांनी दिला आहे.
जय भीम. Republican Party of India Sangli जिल्हा, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका होऊन गेले 30 वर्षे झाले, पण महापालिका कर्मचाऱ्यांच्याकडे महापालिका प्रशासन अधिकारी यांचे दुर्लक्ष आहे. 2 ते 3 दिवस झालं मी रोज येथं बघतोय, महापालिका कर्मचारी, महिला कर्मचारी इथे झाडू मारतात. झाडू मारून झाल्यानंतर ते कचऱ्याचे ढीग जे असतात ते ढीग भरण्यासाठी त्यांनी स्वतः हाताने ढीग भरतात. त्यांना हाताला हँडग्लोव्ज वगैरे नाही आहे. 2 दिवसापूर्वी एक महिला कर्मचारी कचरा भरत असताना त्यांच्या हाताला काच लागली. आम्ही येथून मेडिकलमधनं औषध आणून त्याच्यावर उपचार केला. महापालिका प्रशासन यांना आम्ही ह्याच्या अगोदरसुद्धा भरपूर वेळा कर्मचारी यांना ज्या सुविधा पाहिजेत, हँडग्लोव्ज, मास्क, ते सर्व तुम्ही उपलब्ध करून द्यावे असे सांगण्यात आले आहे. तरी आजपर्यंत झालं कर्मचारी यांच्याकडे महापालिका अधिकारी, आयुक्त, उपायुक्त, सहआयुक्त यांचे दुर्लक्ष आहे. महिला कर्मचारी येतात, झाडू वगैरे मारतात, कचऱ्याचे ढीग भरताना त्यांच्या हाताला दुखापत होते, विंचू, काटा, किडा ह्या गोष्टी असतात. त्यामध्ये पालिका प्रशासन यांनी याची दक्षता घ्यावी व लवकरात लवकर, आज शुक्रवार आहे, 4 दिवसात सोमवारपर्यंत आम्ही वाट बघणार, अन्यथा Republican Party of India Sangli जिल्हा, मिरज शहर, महापालिका सांगली मिरज कुपवाड टाळे टोको आंदोलन करणार. जय भीम, जय भारत.
यावेळी मिरज शहर संघटक सोहेल कांडेकरी, मिरज शहर संघटक संतोष कांबळे, अल्फाज मुल्ला, मेहबूब खतीब, आदम न्यागनार उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.